नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये एन एस के Traventures. आपण आपल्या चॅनलवरती नेहमी भटकत असतो आणि आज मी भटकत आलो आहे कोल्हापूरला. अ, कोल्हापूरला येण्याचं रिझन हे की मला जायचं आहे ज्योतिबाला. सो इथून अ, आता मी तर पायथ्याला आहे आणि इथून थोडा वेळच राहिला आहे की मी आता पोचेल, पण अ, म्हणलं थोडा वेळ थांबावं. नेचर मस्त झालं होतं त्यामुळे मी ते थांबलो. तुम्हाला मी गाडी दाखवतो. टाडा. सो इथं गाडी लावलं आहे आणि हे आजूबाजूचं लोकेशन आहे. अ, छोटासा डोंगर पठार आहे आणि त्याच्या बाजूला मी थांबलो. इथे खाली थोडासा आराम केला, थोडंसं ऑनलाईन आलो, सकाळपासून ऑनलाईन नव्हतो, थोडा सोशल मीडिया बघितलं आणि आता इथून निघणार आहे. आणि ही इथे उभी आहे आपली गाडी. काही काही कॅरी केलं आहे दाखवतो. हेल्मेट आज हा टॉप बॉक्स लावला आहे कारण की अ, पावसाचं वातावरण आहे. अ, त्याच्यामध्ये मी सकाळी स्लीपर घालून आलो होतो, नंतर इथे बूट घेतला. सो आता तो बूट मी घातला आणि स्लीपर ह्याच्यामध्ये आहे. बाकी सगळे पण रेनकोट वगैरे सगळं ह्याच्यामध्ये आहे. आणि त्याच्यानंतर ही टँक बॅग, ह्याच्यामध्ये आपलं कॅमेरा गिअर्स वगैरे आहेत, माईक आहे, दुसरा फोन, पाण्याची बॉटल, गाडीचे डॉक्युमेंट्स, वॉलेट वगैरे या सगळ्या गोष्टी ह्याच्यामध्ये आहे. आणि सो पूर्ण लोडेड गाडी आपण घेऊन चाललो आहे कोल्हापूरला. सो हा आहे बालाक्लावा. आणि अ, मी नवीन शॉपिंग केली आहे, थोडा खर्च केला आहे स्वतःवरती, म्हणजे स्वतःवरती म्हणजे सेफ्टी फर्स्ट, त्यासाठी खर्च केला आहे. आणि तो काय केलं आहे तो मी तुम्हाला दाखवतो. ते आहे हे तुम्ही माझ्या पायामध्ये बघू शकता. मी अ, घेतल्यात निगाड घेतल्यात, हे क्रॅम्स्टरचे निगाड आहेत जे की मला अंदाजे अडीच ते तीन हजारपर्यंत पडले. त्याची जी रेंज आहे ती आहे अडीच ते तीन हजार. सो सेफ्टी फर्स्ट, त्यामुळे मी हे घेतले. त्यासोबतच तुम्हाला दाखवतो तर हा हेल्मेट घेतला. आपला जो मागचा जो माझा हेल्मेट होता सेम तीच डिझाईन आहे, सो सेम तोच आहे, फक्त मला यावेळेला ह्याचं जे वायझर आहे ते ट्रान्सपरंट हवं होतं, कारण रात्री खूप प्रॉब्लेम येतो आणि पावसात पण खूप प्रॉब्लेम येतो. आणि त्याच्यावरती मी ही ग्लास लावली आहे, वॉटर रेजिस्टंट ग्लास, ह्याच्यावरती पाणी राहत नाही. सो पावसाळ्यात पाणी आलं तरी ह्याच्यावरती न राहता ते खाली जातं. जवळजवळ पाचशे रुपयेपर्यंत ती गेली आहे आणि हे हेल्मेट अडीच हजारापर्यंत आहे. आणि त्याच्या खाली आहे हे, मी बरेच दिवस झालं साधे गिअर वापरत होतो, म्हणजे साधे ग्लोव्ज वापरत होतो, जे की दीडशे रुपयाला, शंभर दीडशे रुपयाला मिळ मिळायचे. सो प्रत्येक वेळेला ते खराब व्हायचे, इथून फाटायचे. सो म्हणलं यावेळेला चांगले घ्यावे आणि मी रायनॉक्सचे घेतलेत, जे की मला पडल्यात दीड हजारपर्यंत.
हसू नका, दीड हजारचे फक्त ग्लोव्ज आहेत, पण ठीक आहे, त्याची क्वालिटी पण तशी आहे. आणि हा पोर्शन बघा खूप रफ आहे, कारण आपण जेव्हा पडतो तेव्हा मोस्ट ऑफ असं हातावर पडतो. हे बघा इथं लागलं आहे मला, त्यामुळे हा भाग महत्त्वाचा असणं गरजेचं आहे. इथे नकलच्या इथे पण चांगलं टेक्स्चर आहे आणि हा पण रफ आहे भाग, जो की पडलो तर पूर्ण नाही पण थोड्यापैकी तर प्रोटेक्शन नक्की करेल. सो त्यासाठी मी हे घेतलेत रायनॉक्सचे. सो तुम्हाला जर हवे असतील तर तुम्ही घेऊ शकता. प्रत्येक वेळेला ते शंभर दीडशेचे साधे रस्त्यावरचे घेण्यापेक्षा वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे, हेच घ्या, चांगली क्वालिटी मिळेल आणि सहज दोन ते तीन वर्ष तुम्ही कंटिन्यू याचा कितीही रफ यूज केला तरी चालू शकते. सो आता मला वाटतंय पावसाचं वातावरण होतं इथं. आणि हे बूट घेतले आजच, म्हणजे काही मिळत नव्हतं आणि मी स्लीपर घालून आलो होतो. सो ते गाडी चालवताना मी प्रॉपर गिअरमध्ये आहे आणि स्लीपरवर चालवणार तर ते बरं नाही वाटत, म्हणजे मलाच ते खराब वाटत होतं, म्हणून मी द दुकान शोधत होतो, पण मला सकाळी दुकान सापडत नव्हतं. सो दहा वाजेपर्यंत मी वेट केला एका हॉटेलमध्ये, मोबाईल चार्जिंग केला, काल रात्रीपासून लाईट नव्हती. आणि हे शूज घेतले साडेचारशेला आणि आता इथून निघतोय. सो वरती जातो आणि मग तुम्हाला भेटतो, किंवा हा व्हिडिओ इथेच कदाचित एंड एंड होईल, कारण वातावरणच असं झालं आहे पावसाचं. जर वरती चान्स मिळाला तर शूट करू, नाहीतर इथेच बाय बाय बोलतो. पण सो फायनली मी तुम्हाला भेटलोय परत. आत्ता वरती जातोय, थोडासा फोटो सेशन केलं आणि आता वरती जातोय. सो हा जो रस्ता आहे ना मला एवढा आवडलाय की काय सांगू, कारण आता मी तुम्ही राईट साईडला बघताय ना, इथे खूप घनदाट जंगल आहे. मी तिथे आतमध्ये गेलेलो, थोडंसं फोटोशूट केलं आणि मग बाहेर आलो. आणि आता हा डोंगर चढतोय, म्हणजे टेकडी पठार जे काय आहे ते चढतोय. आपण कोल्हापूरवरून पण येऊ शकतो, पण मी हे कोल्हापूरच्या अलीकडून आलोय. कोल्हापूरहून आलं तर तिथूनही वीस ते पंचवीस किलोमीटरचा डिस्टन्स आहे. आणि हायवेच्या अलीकडून इथून जर तुम्ही आले, तळदेवकी काहीतरी गाव होतं, तिथून तो पण डिस्टन्स सेमच आहे, फक्त तिकडून बऱ्यापैकी वर्दळ असते आणि तो चांगला घाट आहे. आणि आता हा कसा आहे, मी इथे ना ऑलरेडी आधी गेलो आहे, पण कारने गेलो होतो, गाडीने तर पहिल्यांदाच चाललो आहे ज्योतिबाला, त्यामुळे रस्ता तर ठीक आहे. मी पावसाची वाट बघतोय, पण पाऊस काही येईना झालाय. ठीक आहे, भिजायचं तर नाहीये, पण तरी पावसाची वाट बघतोय, कारण गरमीनं नको वाटतंय, हालत खराब होते गरमीने, त्यामुळे पावसाची वाट बघतोय. पाऊस जेवढा लवकर येईल. रेनकोट तर घेतलाय, त्यानंतर बूट पण घेतलाय, फक्त राहिले ती खाली पॅन्ट, ती पण लवकरच घेऊ, त्यामुळे ती पॅन्ट घेतली की अजून व्यवस्थित होईल.
सो मला बरं पडेल पावसात रायडिंग करायला. वातावरण तर झालंय आणि बाई मी म्हणतो पाऊस पडावा, ॲक्च्युली पडावा, कारण पावसाळ्यात ज्योतिबाचा डोंगर जो दिसतो ना, आई शपथ. मी आणि आई मागच्या वर्षी आलो होतो, मागच्या वर्षी नाही, मला वाटतं आता दोन वर्ष होतील त्या गोष्टीला. आम्ही बसने आलो होतो आणि इतका जबरदस्त व्ह्यू होता ना, पूर्ण धुकं, अक्षरशः मंदिर दिसत पण नव्हतं. एकदम वर्णनही करता येणार नाही शब्दामध्ये, असं ते पूर्ण दिसत होतं जे काय असेल ते. इथे वरती व्ह्यू पॉइंट आहे, ओके, त्या व्ह्यू पॉइंटवर जाऊ शकतो. आणि ओ भाई साहाब, दिसतंय तुम्हाला झाडांचं कमान बनली आहे आणि त्या कमानावरून, कमानीमधून जातोय, काय व्ह्यू आहे बाप. ओके, इथे एक फोटो काढणं तर बनतच. सो इथे मी एक बाईकचा फोटो काढणार आहे. पुढे थांबूया आपण आणि एक मी जस्ट फोटो घेणार आहे. इथे थांबूया थोडा वेळ. काही दगड वगैरे मिळतोय का? अरे यार, हा दगड बघू. ठीक आहे, लूज झालं, आधीच त्याला टाईट बांधायला पाहिजे होतं. ठीक आहे, जस्ट मी एक फोटो घेतो. कसला व्ह्यू येतो आणि पावसाळ्यात काय वाटत असेल बाई बाप. तो इथून मी एक व्ह्यू घेणार आहे चांगला. गाणे चालू आहेत माझे मोबाईलमध्ये. ओके, शूटसाठी थांबलो होतो, सो आता निघतोय. ठीक आहे. सो काय भारी रस्ता आहे यार, जबरदस्त, म्हणजे मजा आली. सेम महाबळेश्वरला पण असे आहेत, पण ते खूपच दाट आहे, ह्याच्यापेक्षा जास्त दाट झाड आहेत महाबळेश्वरला. इथं जी कशी नॉर्मल आहे तशी ते खूप भारी आहेत. महाबळेश्वरला जे आहेत ना ते एकदम भारी, तुम्ही बघून एकदम मजाच येणार, एकदम जबरदस्त. वाव, एक नंबर, कसला भारी व्ह्यू आहे. बस आता पाऊस चालू असताना तर अजून भारी व्ह्यू आला असता, जबरदस्त. आत्ता कुठे थोडीशी हिरवळ चालू व्हायला सुरुवात झाली आहे, थोडी थोडी आता दिसतेय. फक्त हा महिना अजून झाला प्रॉपर हिरवळ सगळीकडे होणार आहे, तेव्हा तर खरी मजा आहे.